veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
पुणे येथे आयोजित केलेल्या सतरा वर्ष वयोगटातील राज्यस्तरीय रग्बी मॅचमध्ये धामणगाव येथील मुलींनी दुसरा क्रमांक प्राप्त करून धामणगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. विद्येचे माहेरघर समजले जाणारे धामणगाव रेल्वे येथे नुकत्याच झालेल्या दहावी व बारावीच्या निकालामध्ये मुलींनी बाजी मारली असून पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय सतरा वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या रग्बी मॅचमध्ये धामणगावातील टीमनं दुसरे स्थान पटकाविले आहे. दिनांक आठ व नऊ जून रोजी खेळल्या गेलेल्या राज्यस्तरीय सतरा वर्ष वयोगटातील मुला मुलींच्या रग्बी मॅचमध्ये अनेक राज्यातून व शहरातून नागपूर, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा, यवतमाळ, अकोला, पुणे व अशा अनेक शहरातून अनेक रग्बी खेळाडू यांनी भाग घेतला होता. तेव्हा कोल्हापूर येथील रग्बी खेळाडूंनी प्रथम क्रमांक आणला असून धामणगावातील रग्बी टीमनी दुसरे स्थान प्राप्त करून धामणगाव रेल्वेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. सर्व रग्बी टीम व प्रशिक्षकांचे संघटित युवा पत्रकार संघाच्या वतीने धामणगाव रेल्वे स्थानकावर स्वागत करण्यात आलं. यावेळी संघटित युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय सायरे, उपाध्यक्ष संतोष वाघमारे, स्टार पत्रकार अनिलजी शर्मा, सदस्य हितेश गोरिया, पवन बहाळ, संजय खान, सलमान खान, ज्येष्ठ पत्रकार ज्येष्ठ पत्रकार चेतन कोठारी तसेच सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटेकर, प्रशांत मून, रेल्वे सहाय्यक पोलीस निरी रमेश वाघमारे व शहरातील नागरिकांनी सर्व टीमचे व त्यांच्या कोच व प्रशिक्षकांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. धामणगाव व तालुक्यातून सर्व खेळाडूंचे व प्रशिक्षकांचं कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
माझं नाव माझं नाव ऋतिक कोपरकर. मी या टीमचा एक कोच आहे आणि मी पहिल्यांदा सर्व पत्रकार बांधवांचा आभार मानतो की त्यांनी आमचे इथे स्टेशनवरून स्वागत केले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. तसेच आम्ही पुणे इथे under seventeen girls rugby state लेवलच्या मॅचेस होत्या, त्याकरिता आम्ही सहा तारखेला इथनं निघालो होतो आणि सातला पुण्याला पोहोचलो. त्यानंतर आठ तारखेला आमच्या मॅचेस होत्या स्टेट लेवलच्या. आठ तारखेला आमचा पहिला मॅच कोल्हा कोल्हापूरसोबत लागला, त्यासोबत आम्ही चाळीस झिरोनी विजयी झालो. त्यानंतर दुसरा मॅच आमचा नागपूर संघासोबत लागला, त्यांच्यासोबत बेचाळीस झिरोनी विजय झालो आणि सेमीफायनलचा मॅच आम्ही नाशिकसोबत खेळलो, त्यासोबत आम्ही पंधरा झिरोनी विजय केला. त्यानंतर आमचा फायनल मॅच होता. फायनल मॅचमध्ये आम्ही अपयशी ठरलो, कारण की खूप पाऊस चालू होता. पावसाच्या आमची प्रॅक्टिस कमी पडली. मुली लहान होत्या, अंडर सेवन्टीन मॅचेस होत्या, पण आमच्या मुली अंडर फोर्टीनच्या, त्यामुळे आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि आम्ही द्वितीय संघात तिथे पटकावला, उपविजयी ठरलो. आणि त्याचसोबत मी या मुलांच्या पॅरेंट्ससुद्धा धन्यवाद मानतो की त्यांनी त्यांना ग्राउंडवर पाठवलं, त्यामुळे मी त्यांचा आभार आहे आभारी आभारी आहे. आणि त्यांनी तीन टाईम मुलींना ग्राउंडवर प्रॅक्टिससाठी पाठवलं, सकाळी सहा वाजता, दुपारी बारा वाजता उन्हात, एवढ्या उन्हात तुम्ही मुलं पण बाहेर येत नाही, पण या मुली दुपारी बारा वाजता ग्राउंडवर येऊन त्यांनी प्रॅक्टिस केली, मेहनत घेतली आणि त्यांचं मेहनतीचं फळ तुम्ही आता पाहतच आहे. त्यांच्या मेहनतीमुळे त्या आज विजयी ठरल्या आहे आणि त्याच्यासोबतच त्यांचा पॅरेंट्सचासुद्धा या खूप मोठा त्यांचा म्हणजे सपोर्ट आहे. पॅरेंटने सपोर्ट केला त्यामुळेच मुली विजयी ठरू शकल्या. असाच पॅरेंट्स लोकांनी त्यांना सपोर्ट करायला हवा असाच मी. आणि आम्ही दुसरा उपविजयी ठरलो. त्यातून आमच्या बारा जणांचा टीम होता. त्या बारा जणांच्या टीममधून चार मुली नॅशनलसाठी सिलेक्ट झालेल्या आहे. एक पहिलं नाव आहे निधी निमोडकर, दुसरं कृतिका बडिये, तिसरं वंशिका जोशी आणि चौथी दिव्या पांडे. अशा चार मुली आता महाराष्ट्र संघासाठी आपल्या धामणगावातून खेळणार आहे. धन्यवाद.